khalnayak एक प्रेमकथा. लेखक प्रिया उंबरकर. वाचक स्वर सिद्धी गायकर. सम्राटने एकदा सगळीकडे नजर फिरवली आणि मग शिवांगीच्या मागे गेला. काही सेकंदांनंतर तपस्याने खांबा आडून डोकावून पाहिलं तर ते दोघं थोडे अंतर जाऊन एका रूमच्या दिशेने वळाल्याचं तिने पाहिलं. ते बघून तिने छातीवर हात ठेवत सुस्कारा सोडला. Thank God सरांनी मला बघितलं नाही, नाहीतर परत ओरडले असते. खरं तर सम्राट किंचित वैतागला होता, कारण आबांनी त्याला त्याची खोली दाखवायला सांगितली होती, जे त्याला फारसं काही आवडलं नव्हतं. तो त्याच्या पर्सनल गोष्टींच्या बाबतीत जरा पॉझिटिव्ह होता. वाव, खूप सुंदर आहे तुमची रूम. शिवांगी रूम मधल्या प्रत्येक गोष्टीवर नजर फिरवत होती आणि तो वैतागलेल्या नजरेने तिच्याकडे बघत होता. एकतर त्याने सकाळपासून तपस्याला बघितलं नव्हतं, त्यात भरीस भर हे लोक लवकर आले होते आणि आत्ता त्याला स्वतःच्या मनाविरुद्ध हे सगळं करावं लागत होतं. त्यामुळे त्याची मनातच चिडचिड सुरू होती.
शुभांगी.
शुभांगी नाही, शिवांगी.
What ever. मला सांग, सध्या तू काय करतेस?
I just finished my MBA.
ते ठीक आहे, पण मी तुला विचारलं की सध्या तू काय करतेस?
मी म्हणाले ना की सध्याच माझं शिक्षण पूर्ण झालंय. मला बाबांचा बिझनेस जॉईन करायचा होता, पण ते म्हणाले की लग्नानंतर तुला सगळं करायचंच आहे, सो काही दिवस चिल कर.
सो सध्या तू फक्त चिल करतेस, राईट?
आत्ता मात्र ती मनातच वैतागली. एकतर आल्यापासून त्याने तिच्याकडे नीट बघितलं सुद्धा नव्हतं. त्यात असं पहिल्यांदाच तिच्यासोबत घडत होतं, त्यामुळे ती फ्रस्ट्रेट झाली होती. त्यात तिला तो नको नको ते प्रश्न विचारत होता, त्यामुळे तर ती अजून वैतागली. पण सध्याचं त्याचं मार्केटमधलं नाव, त्याचा पैसा आणि त्याचा स्टेटस बघता सध्या तरी शांत राहणंच तिच्या फायद्याचं होतं. खरं सांगायचं तर तिच्या बाबांचा बिझनेस सध्या लॉसमध्ये सुरू होता आणि त्या बिझनेसला वर आणायची शिडी म्हणजे सम्राट खानविलकर होता. म्हणूनच तिच्या वडिलांनी तिचं स्थळ सम्राटसाठी सुचवलं होतं.
ठीक आहे, माझ्या होणाऱ्या बायकोकडून माझ्या काही अपेक्षा आहेत.
कोणत्या अपेक्षा?
आपण इकडे सोफ्यावर बसूया.
ती त्याच्या बेडवर बसणारच होती तितक्यात तो म्हणाला. तशी ती अर्धवट बसलेली पुन्हा उभी राहिली आणि कसं नुसं हसत ती त्या सोफ्यावर जाऊन बसली. बोला आता, काय अपेक्षा आहेत तुमच्या? तो सुद्धा तिच्यापासून काही अंतर ठेवून सोफ्यावर एकदम रिलॅक्स बसला. पण त्या दोघांना हे माहीत नव्हतं की बाहेरून कोणीतरी कान देऊन त्या दोघांचं बोलणं ऐकतंय. आत्ता मात्र ती फक्त भिंतीत घुसायची बाकी राहिली होती, कारण तिला सुद्धा त्याच्या अपेक्षा ऐकायच्या होत्या.
माझी अशी इच्छा आहे की माझ्या बायकोने होम मेकर म्हणून घरातलं सगळं बघावं. बाहेरचं बघायला मी एकटा समर्थ आहे. माझ्या बायकोने घराबाहेर गेलेलं मला अजिबात आवडणार नाही.
तसं शिवांगीच्या कपाळावर आठ्या पसरल्या. इकडे त्याचं बोलणं ऐकून तपस्या मॅडम तर मनातच चिडल्या. हिटलर कुठला? बायको म्हणजे काय आरोपी आहे का तिला घरात बांधून ठेवायला? नो प्रॉब्लेम, तसं पण मला बिझनेसमध्ये फार काही इंटरेस्ट नाही आणि तुमचा घरातला कारभार पण भरपूर मोठा असणार, सो तेच सांभाळता सांभाळता माझ्या नाके नऊ येतील.
अरे किती मूर्ख मुलगी आहे ही. MBA झालंय म्हणे हिचं आणि हिला हाऊसवाईफ व्हायचंय. अगं बावळट मुली, हीच वेळ असते स्वतःचं ओपिनियन स्पष्टपणे समोरच्या व्यक्तीसमोर मांडायची. सांग या हिटलरला की नाही जमणार म्हणावं मला, मी पण तुझ्याच बरोबरीने सगळं काम बघणार. सम्राटने शिवांगीला विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर इकडे तपस्या मनातच देऊ लागली.
आणि हो, मला वेस्टर्न कपडे घातलेले फारसे आवडत नाहीत. सो आता जशी साडी घातलीस तशीच रोज घालावी लागेल.
हो का? मग तू पण घरात धोतर का नाही घालत? सडक्या कांद्या. टिपिकल पुरुषांची मेंटॅलिटी असते ना, तशी मेंटॅलिटी आहे याची. आणि तू ग सुकलेली चवळीची शेंग, सांग त्याला जमणार नाही म्हणावं. काही कार्यक्रम असेल तर ठीक आहे, पण रोज नाही जमणार. मला आवडतात वेस्टर्न कपडे घालायला आणि मी मला हवे तेच कपडे घालणार. तसं हे थोडं अवघड आहे, म्हणजे मला आवडते साडी, पण मी रोज घालत नाही ना, त्यामुळे सवय नाहीये. पण हरकत नाही, होईल हळूहळू सवय. तसा सम्राट ओठांच्या कोपऱ्यात हसला, कारण शिवांगीच्या उत्तरावरून त्याला एक गोष्ट मात्र नक्की कळून गेली होती की ती त्याच्या सोबत लग्न करायला अगदी काहीही करायला तयार आहे. त्याने तिच्या आई वडिलांना कायमचं सोड असं जरी म्हटलं असतं ना, तरी ती तयार झाली असती. आणि इथेच शिवांगी फेल झाली. इकडे शिवांगीच्या उत्तराने मात्र तपस्याने पुन्हा कपाळावर हात मारून घेतला. हे घ्या आजच्या काळातली सती सावित्री. अशा विचारांच्या बायकांमुळेच ना पुरुष नेहमी नेहमी स्वतःची मर्जी चालवतात, कारण या नंदी बैलाप्रमाणे त्यांच्या प्रत्येक गोष्टीला होकार देतात. अरे स्वतःचं असं काही डोकं पळवायचंच नसतं. ती परमेश्वर माय फूट. तिने जोरात पाय भिंतीला मारला आणि पुन्हा एकदा वेदनेची एक तीव्र कळ तिच्या सर्वांगातून वाहून गेली. तिचं लक्ष खालच्या पायाकडे गेलं. ती वेदनेने ओरडणार त्या आधीच तिने दोन्ही हातांनी स्वतःचं तोंड दाबलं.
बरं, अजून काही? शिवांगीच्या प्रश्नावर सम्राटने नाही म्हणून मान डोलवली. आता मी माझ्या अपेक्षा सांगू का?
शुअर.
शिवांगी तिच्या जागेवरून उठली आणि एकदम त्याच्या जवळ जाऊन बसली. त्याच्या कपाळावरच्या आठ्या गळत झाल्या आणि हे बघून डोकावून पाहणाऱ्या तपस्याच्या अंगाची जणू लाही लाही झाली. मी माझ्या नवऱ्यासाठी सगळं सॅक्रिफाईस करायला तयार आहे. त्या बदल्यात माझी फक्त एकच अपेक्षा आहे की माझ्या नवऱ्याने माझ्यावर खूप प्रेम करावं आणि त्याने फक्त माझाच विचार करावा. तिने सम्राटचा हात हातात घेतला. You know सम्राट, आजपर्यंत मी तुमच्याबद्दल फक्त ऐकलं होतं, तुम्हाला फोटोमध्ये पाहिलं होतं, पण खरं सांगू, तुम्ही रिअलमध्ये जास्त हँडसम आहात. शिवांगी अजून त्याच्या जवळ सरकली. त्या दोघांमध्ये आता खूप कमी अंतर शिल्लक होतं आणि आता ते अंतर कोणत्याही क्षणी संपेल हे लक्षात येताच तपस्याने तिच्या पायाला पकडलं आणि थोडी पुढे सरकली आणि ओरडली. तसं दोघांनीही दरवाजाच्या दिशेने पाहिलं. तपस्याला तिथे बघून सम्राट लगेच उठला आणि तिच्या दिशेने धावला. ती भिंतीला एक हात लावून पाय पकडून उभी होती.
Tapasya, are you okay?
पण तितक्यातच त्याचं लक्ष तिच्या पायावरच्या पट्टीकडे गेलं. त्यावरून त्याला रक्त आलेलं दिसलं.
अगं काय हे, तुला सांगितलं होतं ना रूमच्या बाहेर पडायचं नाही म्हणून, पण नाही, कोणाचं ऐकशील तर शपथ. नेहमी स्वतःचीच मर्जी चालवायची असते तुला, मूर्ख कुठली.
त्याने तिला सरळ दोन्ही हातांवर उचलून घेतलं. तिला घेऊन तो आत आला. एवढंच नाही तर त्याने तिला स्वतःच्या बेडवर झोपवलं आणि आत्ता शिवांगीचे डोळे आश्चर्याने मोठे झाले, कारण थोड्या वेळापूर्वी ती त्या बेडवर बसत होती, तर त्याने तिला सरळ सोफ्यावर बसायला लावलं.
सम्राट, ही कोण आहे? पण सम्राटने सरळ शिवांगीच्या प्रश्नाला इग्नोर केलं आणि डॉक्टरांना कॉल केला. सर, मी ठीक आहे. ऍक्च्युली ते रक्त येत होतं ना, म्हणूनच कोणाला तरी बोलवावं असा विचार करून मी बाहेर आले आणि चालत चालत इथपर्यंत आले. माझ्याकडे मोबाईल पण नाही ना, त्यामुळे बाहेर येण्यावाचून माझ्याकडे पर्यायच नव्हता. तपस्या फुल ऑन नाटकात होती. शिवांगीला तर समोर काय सुरू आहे तेच कळत नव्हतं. कोण कुठली मुलगी रूम बाहेर येते काय, सम्राट तिला उचलून स्वतःच्या बेडवर झोपवतो काय, आणि आता तिच्या काळजीने डॉक्टरांना फोन लावतो काय, हे सगळं तिच्या समजण्या पलीकडे गेलं होतं.
हे रक्त तुझ्या निष्काळजीपणामुळे आलंय. तुला सांगितलं होतं ना अजिबात पायाला चाल द्यायची नाही म्हणून, पण तुला तर कोणाचं ऐकायचंच नसतं.
तशी तपस्याने मान खाली घातली, पण मनातून मात्र तिला खूप हसू येत होतं, कारण तिने त्या दोघांचा मुवमेंट खराब केला होता. जे तिला करायचं होतं ते करून झालं होतं, त्यामुळे आता तो कितीही तिच्यावर ओरडला तरी त्याचा तिला काहीही फरक पडणार नव्हता. सम्राट, मी काहीतरी विचारलंय तुम्हाला. कोण आहे ही मुलगी आणि तुमच्या घरात काय करते?
माझ्याशी लग्न करायची अजून एक अट. मला कधीच कोणतेच प्रश्न विचारायचे नाहीत. मला प्रश्न विचारणारे लोक अजिबात आवडत नाहीत.
आणि शिवांगीला जोरात कोणीतरी आपल्या गालावर चपराक दिल्यासारखं वाटलं. तपस्या तर तोंडावर हात ठेवून मनातल्या मनात फिदी फिदी हसत होती. सर, मी जाते माझ्या रूममध्ये, तुमचं चालू द्या. I am sorry.
Just shut up, okay? चुपचाप इथे झोपून राहा, नाहीतर यावेळी सरळ हॉस्पिटलमध्ये नेऊन ऍडमिट करेन.
एनिवेज, मीच जाते इथून. शिवांगी साडीचा पदर हातात घेत जवळजवळ पाय आपटतच बाहेर निघून गेली.
हॅलो डॉक्टर, लवकरात लवकर घरी या. मला वाटतंय तिची जखम पुन्हा चेक करावी लागेल, त्यातून रक्त येत आहे.
शिवांगीच्या जाण्याकडे सम्राटने सपशेल दुर्लक्ष केलं आणि तो डॉक्टरांशी फोनवर बोलू लागला. त्याचं फोनवर बोलून झालं तसं त्याने तिच्याकडे पाहिलं तर ती हाताची घडी घालून एक टक त्याच्याकडे बघत होती. ब्लॅक शर्टमध्ये तो खूप स्मार्ट दिसत होता.
तू मुद्दाम केलंस ना हे सगळं? मी तुला सांगितलं होतं पायावर भार द्यायचा नाही, पण तरीही तू तेच केलं जे तुला करायचं होतं. खरं खरं सांग, मुद्दाम करतेस ना हे सगळं?
आणि आत्ता कुठे तिने सुटकेचा निश्वास सोडला. तिला वाटलं की त्या दोघांना जवळ येताना बघून तिने पाय दुखायचं नाटक केलं, तो त्याबद्दल बोलत होता. मला एकटं रूम मध्ये बसून बोर होतंय. आणि तिचा तो इनोसंट फेस बघून त्याचा राग कुठल्या कुठेच पळून गेला. तो सुद्धा काही क्षणांसाठी तिच्याकडे बघतच राहिला.